की बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी काय आनंदाची बातमी समोर आलेली आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा एकवीसशे रुपये हप्ता आहे तो कधी मिळणार आहे आणि बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाच्या ज्या लाभार्थी योजना आहेत त्यांच्यासाठी आताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. त्यामुळे तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना महिलांसाठी आताची सर्वात महत्त्वाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. लाडकी बहीण योजनेच्या ला पात्र लाभार्थ्यांच्या महिलांच्या खात्यात बघा, या महिन्याच्या अगदी सुरुवातीलाच मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा करण्यात आला. दरम्यान आता जून महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी ही खुशखबर आहे, गुड न्यूज आहे. सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आजची सर्वात मोठी अपडेट आहे. बघा, तुम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत जून महिन्याचे आणि पंधराशे रुपये कधी मिळणार आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात या महिन्याच्या अगदी सुरुवातीलाच मे महिन्याचा हप्ता अकरावा हप्ता जमा करण्यात आला. दरम्यानच आता जून महिन्याचा हप्ता कधी येणार या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे, मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, या योजनेच्या आतापर्यंतच्या पात्र महिलांना एकूण अकरा हप्ते मिळाले आहेत आणि बारावा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो या संदर्भात नवीन माहिती समोर आलेली आहे. आणि या योजनेचा अकरावा हप्ता म्हणजेच मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या सुरुवातीलाच जमा करण्यात आलेला आहे. आता जून महिन्याचा जो हप्ता आहे तो येत्या काही दिवसांनी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. बघा, जो तुमचा जून महिन्याचा हप्ता आहे, ठीक आहे, जून महिन्याचा तुमचा हप्ता आहे तो येत्या काही दिवसांमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर बघा पुढे लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट आहे. तथापि या संदर्भातील अधिकृत माहिती अजूनही हाती आलेली नाही, त्यामुळे पंधरा ते वीस जून दरम्यान खरंच लाडक्या बहिणींच्या खात्यात बारावा हप्ता जमा होणार काही गोष्ट पाहण्यासारखी राहणार आहे. ज्याप्रमाणे मे महिन्याचा हप्ता जूनमध्ये जमा झाला तसाच जून महिन्याचा हप्ता जुलैमध्ये जमा होणार की काय हे सुद्धा पाहणे उत्सुकतेचे राहील. बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. हा जून महिन्यातच दिला जाणारा हप्ता आहे. जून महिन्याचा जो हप्ता आहे बघा, जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे त्या संदर्भात दहा ते वीस जून दरम्यान पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे वर्तवण्यात आलेली आहे. तथापि या संदर्भात अधिकृत माहिती समोर आलेली होती की त्यामुळे पंधरा ते वीस जून दरम्यान खरंच लाडक्या बहिणींच्या खात्यात बारावा हप्ता जमा होणार की ही गोष्ट पाहण्यासारखी राहणार आहे. ज्याप्रमाणे मे महिन्याचा जो हप्ता आहे, ठीक आहे, मे महिन्याचा तुमचा जो हप्ता आहे तो महिलांना मिळणार का, ही मोठी गोष्ट आहे. बघा, सोबतच ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे आता या योजनेच्या सर्वच निकषांची काटेकोरपणे पडताळणी केली जाणार आहे आणि या ठिकाणी केली जाणार आहे. यामुळे या योजनेच्या लाभार्थी संख्येत मोठ्या प्रमाणात कपात होण्याची शक्यता आहे. बघा, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, सरकारी नोकरदार आहेत, ठीक आहे, असे भरपूर जे महिला आहेत त्या या योजनेमध्ये अपात्र होणार आहेत. त्यामुळे बघा कपात होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त ज्यांचे अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त अशांची पण कपात केली जाणार आहे. त्यामुळे एकवीसशे रुपये आता ठराविक महिलांना मिळणार आहे. मे महिन्यात देण्यात आलेला, त्यामुळे जूनचा हप्ता देखील लांबला. अजून जून महिन्याच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. बघा, सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, मी हा शब्द लाडक्या बहिणींना देतो की महिना संपल्यानंतर आधी मला संपर्क साधते आणि दादा महिलांच्या पैशात पैसे द्या आम्ही सांगते. बघा, तातडीने हे पैसे देतो आणि अशी माहिती अजित पवारांनी दिली. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना चिंता करण्याची गरज नाही. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा जे अदिती तटकरे मॅडम आहेत, अजितदादा पवारांशी संपर्क साधतात की मी लाडक्या बहिणींना पैसे तुम्हाला द्यायचे आहेत. म्हणजे जे बालविकास मंत्री आहेत अदितीताई तटकरे आणि अर्थमंत्री अजितदादा पवार हे एकमेकांशी संपर्क साधतात महिना संपल्यानंतर. त्यामुळे तुम्हाला आता खात्यात पैसे द्यायचे आहेत आणि ते बॅ महिलांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करतात. तर बघा, अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरात लवकर लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे, जून महिन्याचा हप्तासुद्धा जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका आणि चिंता करू नका. यामध्ये ज्या ठराविक महिला आहेत त्यांची काटेकोरपणे जे आहेत, ज्या म्हणजे या योजनेसाठी अपात्र असताना देखील ते पात्र झालेले आहेत आणि त्यांनी लाभ घेतलेला आहे. आता अशा महिलांची काटेकोरपणे तपासणी केली जाणार आहे. कोणत्या महिला आहेत ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे, चारचाकी वाहन आहे, अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न आहे, म्हणजे अशा महिलांना ते अपात्र करणार आहेत बघा. आणि ज्या महिला खरोखर पात्र असणार आहेत त्या महिलांना ते अपात्र करणार करणार नाहीत. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा बी अनस्किप करू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला ताईंनो. ज्या ज्या ताईंना काही विचारायचं असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा, ज्या बहिणींना अजून जानेवारीपासून ते अजून काही हप्ते मिळाले नाहीत तर त्यांनी बघा बँकेत जाऊन आपले डी बी टी सक्रिय आहे का ते तपासा, ठीक आहे.
आणि तुमचं आधार सीडिंग आहे का ते पण तपासा. आधार सीडिंग डी बी टी सक्रिय असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळतील. आणि ज्यांनी ज्यांनी के वाय सी केलेली नसेल, के वाय सी आहे, ई के वाय सी आहे, ते करून घ्या, म्हणजे शंभर टक्के तुम्हाला हे पैसे जमा होतील सर्वांना. तर बघा, अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आता सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. बघा, ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे जमा झाले नव्हते त्यांना आता जून महिन्याचे सुद्धा पैसे मिळणार आहेत. आणि जे एकवीसशे रुपयाची वाट बघत होते, ज्यांना एकवीसशे रुपये जमा होणार होते, बघा की आम्हाला एकवीसशे रुपये जमा होणार आहेत, केव्हा जमा होतील या संदर्भात माहिती द्या, तर लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा जमा होणार आहेत. आणि ज्या ज्या बहिणींना अजून काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा, हे जे पैसे आहेत ते टप्प्याटप्प्यानुसार सर्व बहिणींना खात्यामध्ये येतात. म्हणजे बघा, आता मे एप्रिल महिन्याचे पैसे आता मेमध्ये आले, मे महिन्यामध्ये पैसे आता जूनमध्ये सुद्धा येऊ शकतात, जूनमध्ये आले, आणि जून महिन्याचे पैसे आता जुलैमध्ये सुद्धा येऊ शकतात. अशा प्रकारे किंवा जूनच्या शेवटच्या आठवड्यात सुद्धा, म्हणजे चौथ्या आठवड्यात सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका, आम्हाला पैसे आले, बाकीच्यांना आले, आम्हाला का आले नाही. तर सर्वांना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला, सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत. सर्वांना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने अशा नवनवीन आणि महत्त्वपूर्ण योजना ज्या आहेत त्या राबवलेल्या आहेत महिलांना सक्षमीकरणासाठी. ठीक आहे, महिला सक्षमीकरणासाठी या योजना मोठ्या प्रमाणात राबवल्या गेलेल्या आहेत. आणि बघा, नारी शक्ती योजना, ठीक आहे, त्याच्यात लाडकी बहीण योजना आहे, समृद्धी भाग्यलक्ष्मी कन्या योजना आहे, भरपूर अशा काही महिलांच्या ज्या फायद्यासाठी योजना आहेत त्या राबवल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सरकार जे आहे ते महिलांना आता चांगल्या प्रकारे सक्षम करणार आहे आणि महिला महिलांना अजून लोनसुद्धा प्रक्रिया उपलब्ध करून देणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना चाळीस हजार, पस्तीस हजार, पन्नास हजार असे लोन तुम्हाला जे आहेत ते गृहउद्योगासाठी, तुमच्या व्यवसायांसाठी, स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी सरकार तुम्हाला देणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यातून पैसे कपात केले जाणार आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. बघा, तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती रोज पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.